नमस्कार. आजचे काही छान सुंदर नवीन उखाणे बघूया. शिक्षणाने विकसित होते संस्कारित जीवन. रावांच्या संसारात राखीन सर्वांचं मन. लाल लाल मेहंदी हिरवागार चुडा, लाल लाल मेहंदी हिरवागार चुडा, रावांमुळे पडला जीवनात प्रेमाचा सडा. निसर्गावर करू पाहत आहे आजचा मानव मात, निसर्गावर करू पाहत आहे आजचा मानव मात, अर्धांगिनी म्हणून रावाने दिला माझ्या हातात हात. दारापुढे काढली सुंदर रांगोळी फुलांची, दारापुढे काढली सुंदर रांगोळी फुलांची, रावांचे नाव घेते सून मी या घरची. जडवाचे मंगळसूत्र सोन्याने मडविले, जडवाचे मंगळसूत्र सोन्याने मडविले, रावांच्या नावाकरिता सर्वांनी अडविले. इंग्रजी भाषेत चहाला म्हणतात टी, इंग्रजी भाषेत चहाला म्हणतात टी, राणीचे नाव घेण्यास लागते डबल फी. अशाच प्रकारचे छान छान उखाणे ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबत बेल आयकॉन पण क्लिक करायला विसरू नका.